हॅलो, गेन द्या, गेन गेन.
काहीच नसलं तरी माणूस म्हणतो काय सांगू, आणि सांगण्यासारखं बरंच असलं तरी माणूस म्हणतो हे त्याच्याबद्दल उगाच ऐकताय तुही बारी तसं होतंय. सांगायसारखं काहीच नसलं तरी बी काय सांगू, आणि सांगायसारखं लयच असलं. मी परवा दिवशी सहज घरी गेल्या गेल्या म्हणलं, आई आई अगं ती सरपंचाची बायको कोमात गेली. आमची आई म्हणे त्याला काय मोठ्याची बायको पैसा काय त्यांच्याकडे एवढा पैसा कुठे बी जाईल. तर कोमात गेली म्हणजे काय लय कौतुकाची गोष्ट आहे. आता कोमात गेली म्हणजे काय कधी मोठ्या नाहीच बोललेलं बरं त्याच्यापेक्षा. मी सहज बोललो, काय सांगू ह्या अवस्था दोनदा होते. बहुतेक तुम्ही माझ्या मताशी सहमत झाला नाही किंवा माझं बोलणं तुम्हाला अजून पटलं नाही. मी पटवून दिल्याशिवाय पुढे जात नाही का तुम्हाला वाटत नसेल पण मी मास्तर आहे, तुम्हाला वाटत नसेल पण मी मास्तर आहे. माझा नियम असा आहे, पुढं जवळ पोरांना कळत नाही तवर मी पुढं शिकवत नाही. फक्त तुम्ही समजून घ्या, नाही समजलं मला सांगा बुवा तुम्ही जे बोलताय ते आमच्या लक्षात येणार, बुवा तुम्ही जे बोलताय ते आम्हाला समजलं नाही. विषय इथं चाललाय, सांगण्यासारखं काहीच नसलं तरी बी काय सांगू, आणि सांगण्यासारखं बरंच असलं तरी काय सांगू. झाला असं सोपं आहे का, झाला असं. रत्नाताईच्या लेकाचं नवीन लगीन झालं. ठकुताई दारात येऊन उभा राहिल्या. ठकुताईने सांगितलं, होय जरा आमच्या आईला सांग म्हणा मी मजेत आहे, काय काळजी करू नको. ह्या घरात मला त्रास दिला असं एकच माणूस आहे, ती म्हणजे माझी सासू. पण मी आयडिया काढली, म्हणजे मी सासूला आत्या म्हणतच नसती. तेव्हापासून तिने सासूला आई म्हणायला सुरुवात केली, आणि जेव्हापासून तिने सासूला आई म्हणायला सुरुवात केली तेव्हापासून सकाळची भांडी आईकडेच आहे ती, सकाळची दोन्ही आईकडेच आहे ती, हाय ती दोन कार्ती ती सुद्धा आईच सांभाळती, या सकाळचं स्वयंपाकाला बी आईच करते. आता करायचं काय, सगळं सगळं काम आईकडे. परवा दिवशी म्हातारी वैतागली, आणि वैतागली म्हातारी लेखा पुढे उभा राहिली, म्हणले होय मी एकटीने काय काय सांभाळायचं, आलं गेलं मी सांभाळायचं, हाय ती दारात दोन गिदाड ती सुद्धा म्याच सांभाळायची, शर्ट करड म्याच सांभाळायची, पोरं म्याच सांभाळायची, मी काय काय सांगू. पोरगा म्हणला हे काय चालू तोंड सांभाळ, बाकीचं आम्ही सगळं सांभाळतो, तू फक्त आता म्हातारपण बोलून चालणार नाही. सुरुवातीला जी काय सांगू काय सांगू म्हणत होती ती रखमाताई काही दिवसांनी दिंडीत दिसली. ह्या बाकीच्या दोघी गेलत्या गावातले ते म्हणले, होय ग, थोडा रखमाताई म्हणून दिसतंय. चांगलं वाचायला लावा, त्या त्या पोरींना चांगलं सुधार पडायला लावा. त्यांना हे सांगा, पोरीनो, पोरी कॉलेजला जाते, शाळेत जाते ना बाळा, घरात न जाताना या थदाळ्यातून तू निघते, दहिवडीला कॉलेजला जाते, थदाळ्यातून निघते, शिंगणापूरला शाळेत जाते. पोरी शाळेत न जाताना, घरात न जाताना, शाळेत जाताना बापाच्या अब्रू सोबत घेऊन जाते. बाकी काही करू नको लेकरा, बापाची घेऊन गेलेले अब्रू सही सलामत उंबऱ्याच्या आत घेऊन ये. तुझ्यासारखी सुंदर मुलगी या जगाच्या पाठीवर दुसरी कुठलीच नाही. सध्या सध्या पोरींना हे शिकवा, नाहीतर रावणावर विषय होता, संतांवर विषय होता. संत ओळखायचे कसे? सोपं साधं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथे जाणावा. देव साधू ओळखायचा कसा? इह लोकी तोची सर्व. ते गाव कधीच विकास करू शकत. कसं म्हणलं बुवा, ही एकमेव जागा राहिली शिल्लक, लोकांनी पुढे येऊन बसावं अशी जागा कुठली शिल्लक राहिली हाय का दुसरी जागा जिथं लोकांनी गर्दी करून पुढे बसावं? नाही हो. ही पवित्र जागा, एवढीच जागा शिल्लक राहिली जिथं लोकांनी पुढे येऊन बसलं पाहिजे. ही पवित्र जागा आहे जिथं तरुण पोरांनी येऊन बसलं पाहिजे. ही पवित्र जागा आहे जिथं तरुण मुलांचा सहभाग वाढला पाहिजे. जे गाव पारायण देखणं करतं, ज्या गावाला पारायणाचा वसा वारसा आहे, त्या गावाचे झालेले विकास बघा. अजून बी थोडं वरती जाऊन कोरेगाव तालुका वगैरे हे वरचा सगळा पट्टा बघा, काय देखणी पारायण करतात. एक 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 आहुनी बळी, एक से एक, एक से बढकर एक वक्ता गावात येऊन जातो आणि त्यांची घोडाचढ चालली. अमका तमका वक्ता आपल्या गावात अजून आला नाही, त्याच्यासाठी ते लोक प्रयत्न करतात. मी आवर्जून सांगतो गड्या, गेल्या 37 वर्षापूर्वी ज्यांनी पारायण सुरू केलं असेल त्यांच्या चरणावर नम्रतापूर्वक नतमस्तक होतोच होतो. त्यांची आठवण काढून त्यांच्या चरणावर नतमस्तक होत असताना कसा का होईना पण हा गाडा चालवणारी तुम्ही सगळी, तुम्ही संयोजक मंडळी, तुम्ही सगळी नियोजक मंडळी, तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होत असताना माझी एक नैतिक जबाबदारी म्हणून कीर्तनाच्या सुरुवातीला अभंगाला प्रवेश करण्याआधी सुरुवातीलाच एक वाक्य बोलून जातो. हे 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 चालूच राहिलं पाहिजे. हे हे कुठपर्यंत चाललं पाहिजे, हे कुठपर्यंत चाललं पाहिजे, हे कुठपर्यंत चाललं पाहिजे? हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जिवंत राहिलं पाहिजे. त्यांना हे चालवत असताना मी नारदाच्या गादीवर उभा आहे बाबा, मी त्या बराच बोलणारा मी माणूस नाही. हे चालवत असताना हाकच्या अंतरावर आम्ही किती किती लांब आहे गाढवा लागला काय मी सांगतो. त्या पोराच्याकडे आता सध्या जर समजा ह्याच्याकडे जबाबदारी दिली, एक खोरोचीच आहे दत्ता, तुम्हाला काय माझ्याकडून पोराची सांगायची गरज नाही, तळमळीचं पोर आहे. हात घातला नसता, हात घातला नसता तर राजा दशरथाने वचन दिलं नसतं. वचन दिल्यानंतर राजा दशरथ तिला घेऊन घरी आला नसता, पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ झाला नसता, यज्ञातून पायस नावाचा प्रसाद निघाला नसता. राजा दशरथाने बरोबर त्याचे तीन भाग केले नसते. एक तुकडा एक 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 तुकडा कौशल्याला, दुसरा सुमित्रेला, तिसरा कैकेयीला दिला नसता. हा भांडाईच्या टायमिंगला मी दिसली, युद्धाला मी दिसली, हात घालायच्या टायमिंगला मी दिसली आणि प्रसाद देताना तिसरा नंबर माझा काय, म्हणून कैकेयी रुसली नसती. कैकेयी रुसली नसती तर ती घरातून बाहेर आली नसती, बाहेर आली नसती तर वरच्या घारेला ती दिसली नसती, घारेला ती दिसली नसती तर घारेला तिच्या हातातला पिंड झडपला नसता, झडपलेला पिंड केसरी नंदनाची बायको अंजनीच्या पदरात टाकला नसता. पिंड जर अंजनीच्या पदरात टाकला नसता तर अंजनीने तो खाल्ला नसता. अंजनीने जर खाल्ला नसता तर ह्यो मारुती राया जन्मला नसता आणि मारुती जन्मला नसता आपला नवरदेव कुठं नेला?